पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
दुसरा तिमथी अध्याय एक वचन सात. कारण देवाने आपल्याला भित्रेपणाचा नव्हे तर सामर्थ्याचा, प्रीतीचा आणि संयमनाचा आत्मा दिला आहे. देवाने आपल्याला भित्रेपणाचा नव्हे तर सामर्थ्याचा, प्रीतीचा आणि संयमनाचा आत्मा दिला आहे. संयमनाचा आत्मा दिला आहे. हे समजून समजून घेऊया. देवाने शांत आत्मा दिलाय. ख्रिस्ताचं ख्रिस्ताचं मन हे शांत आहे, ते संतुलित मन आहे. देहस्वभावाचं मन हे नेहमी निराश असतं. देवाने देवाने आपल्याला शिस्तीचा आणि संयमनाचा आत्मा दिलेला आहे. म्हणून तुम्ही स्वतःवर हे बिंबवा की मला शिस्त आहे, मला संयम आहे, मला शांती दिली गेली आहे, मला ज्ञान देण्यात आलंय आणि माझ्याकडे ख्रिस्त आहे. आणि एक विचारते, इतकं सगळं असताना तुमच्या जीवनाचा विचका कसा होईल? तर देवाने आपल्याला दिलेल्या अद्भुत गोष्टी आपण वापरायला शिकायला हव्यात. बघा, आशा आशा ही आपल्या जीवनाला मानसिक आणि भावनिक स्थैर्य देणारी गोष्ट आहे. बायबल हे सत्य असं सांगतं की आशा हा आपल्या जीवाचा नांगर आहे. तुमचा जीव म्हणजे तुमचं मन, तुमची इच्छा, तुमच्या भावना. आपल्यातील हे भाग निराश होत असतात. तुमच्या आत्म्याला शांती लाभलेली असते, तुमच्या आत्म्याला ज्ञान मिळालेलं असतं, पण तुमचा जीव मात्र निराश होतो. आणि म्हणून जेव्हा आपल्या विरोधात बाहेरून तणाव येत असतात तेव्हा आपल्यातील खोल गोष्टी आपण बाहेर काढायला हव्यात. आशा ही आपल्या जीवाचा नांगर आहे आणि आशा म्हणजे ती सकारात्मक वृत्ती जी म्हणते की या सगळ्या या सगळ्या गोष्टींची काळजी येशू घेईल. माझा विश्वास आहे की चांगलं ते घडणारच आहे. मला खात्री आहे की देव यातून चांगलंच घडवणार आहे. सैतानाला वाटतं की आपण निराश व्हावं. खरं तर बायबलमध्ये निराशेसाठी मूळ शब्द आहे नाकाबंदी. आता नाकाबंदी या शब्दाची व्याख्या सांगायची झाली तर ती आहे मार्ग नसणं, वाट न सापडणं, कुठल्याही प्रकारचा मार्ग नसणं, नुकसान होणं आणि बचावाचं कुठलंही साधन नसणं किंवा आशा नसणं. पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही हेतुपूर्वक आशा बाळगू शकता, तीही अगदी खात्रीपूर्वक. ख्रिस्तात तुम्हाला जे मिळालंय त्याची तुम्ही स्वतःला आठवण देत जा आणि बोलत जा. देव माझ्या पक्षाचा आहे, तो माझी परिस्थिती बदलतोय, मला आशा आहे. तुम्हाला आशा असते तेव्हा सैतान चरफडतो. आणि खरं तर देवाचं वचन असं सांगतं, तुम्ही आशेने वेढलेले असता तेव्हा आशेने वेढलेले असता तेव्हा तुम्ही जे गमावलं त्याच्या दुप्पट देव तुम्हाला मिळवून देत असतो आणि तो तुमची आधीची दैन्यावस्था दूर करून दुप्पट देतो. आणि जर तुम्ही आशेने पूर्ण भरलेले असाल तर जे तुम्ही गमावलंय ते देव तुम्हाला दुपटीने देईल. आणि बघा, कैदी जेव्हा तुरुंगात असतात ते बाहेर पडू शकत नाहीत. याचा अर्थ तुम्हीही आशेत बंदिस्त व्हायला हवं. परिस्थिती कितीही वाईट असो, तुम्ही असं म्हणत राहायला हवं, माझ्यासाठी उत्तम तेच निष्पन्न होणार आहे. जर तुम्ही असं केलं तर तुमचा तणाव हलका होईल. देव हे घडवून आणील. आपण बोलण्याची पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे. खरं तर हा माझा विषय नाही, पण आपण सगळेजण बऱ्याचदा व्यर्थ बडबड करतो, त्यात माझाही समावेश आहेच. आणि कालच मी तुम्हाला सांगितलं की प्रभू येशू वधस्तंभावर असताना केवळ एक मिनिटं बोलला आणि पाच तास आणि अठ्ठावन्न अठ्ठावन्न मिनिटं शांत राहिला. <laughs> तुम्ही कल्पना करा, आपण जर त्या ठिकाणी असतो तर कशा प्रकारे बोललो असतो आपण. चला आता आपण खुश व्हायला हवं की देवाने येशूला आपल्याऐवजी पाठवलं. बरोबर आहे ना? अधिक बोललो की आपण अधिक निराश होतो. तुमच्यापैकी किती जण यावर विश्वास ठेवतात? तुम्ही अधिक बोललात की अधिक निराश होता? म्हणून आशादायी तेच बोला, देवच यातून मार्ग काढेल, यातून चांगलं तेच निष्पन्न होईल. मी आशा सोडणार नाही. दुसरे करिंथ अध्याय चार वचन आठ. आमच्यावर चोहोकडून संकटे आली तरी आमचा कोंडमारा झाला नाही. आम्ही घोटाळ्यात पडलो तरीही आम्ही निराश झालो नाही. चोहोंकडून संकटे आली तरी कोंडमारा झाला नाही आणि निराश झालो नाही. बघा, पौलाच्या जीवनात पुष्कळ ताणतणाव होते, तरी तो तरी तो म्हणतो की आम्ही आशेने भरलेले आहोत. एकदा मध्यरात्री ते तुरुंगात होते तरी गाणी गात होते आणि या साक्षीचा जेलरवर असा प्रभाव पडला की त्याने येशूला स्वीकारलं. बघा, तुमच्या जीवनात अतिशय कठीण परिस्थिती असताना किती लोकांनी तुमच्या जीवनात शांती आणि आनंद पाहिलाय सांगा बरं. ही साक्ष असते इतर लोकांसाठी. मला वाटतं जेव्हा आपण कठीण परिस्थितीत स्थिर राहतो तेव्हा इतर लोकांसाठी आपण देवाचे महान साक्षीदार बनतो.
पहिले करिंथ अध्याय दहा वचन तेरामध्ये बायबल म्हणतं, मनुष्याला सहन करता येत नाही अशी परीक्षा तुमच्यावर गुदरली नाही आणि देव विश्वसनीय आहे, तो तुमची परीक्षा तुमच्या शक्तीपलीकडे होऊ देणार नाही. तर परीक्षेबरोबर तिच्यातून निभावण्याचा उपायही करील, नक्कीच करील. असं म्हणत राहा, माझ्यासाठी चांगलं तेच घडणार आहे. आता काही वेळ मी बोलणार आहे जीवन सोपं कसं करायचं त्याविषयी, कारण त्यामुळे बराचसा तणाव मुळासकट निघून जाईल. जग किती गुंतागुंतीचं झालंय नाही का? जीवन सुद्धा फार गुंतागुंतीचं झालेलं आहे. फक्त जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. जीवन सोपं करण्याचे दहा मार्ग पाहूया. क्रमांक एक, गोंधळावर मात करा. याचा अर्थ असा की काही मर्यादा आखा. तुमच्या घरात तुम्ही किती पसारा वाढवायचा यावर काही बंधनं घाला. तुम्ही वस्तू वापरत नसाल तर ते टाकून द्या. आमेन. कुणीतरी सुचवलं की तुम्ही आपल्या कपाटातले हँगर्स रांगेत मांडा आणि कपडे घातल्यानंतर ते हँगर्स दुसऱ्या दिशेकडे ठेवा आणि एक वर्षाने तुम्हाला कळेल की कोणत्या हँगरला तुम्ही स्पर्शही केला नाही आणि मग ते हँगर त्यांना द्या ज्यांच्याकडे ते कपडे नाहीयेत. तुम्ही म्हणाल यात काय गोंधळ आहे? वस्तू ठेवण्याशी तणावाचा काय संबंध आहे? बघा, तणावाशी याचा मोठा संबंध आहे, कारण तुमच्या परिसरात खूप पसारा जर पडलेला असेल तर तुम्ही तणावयुक्त राहता. आणि बघा, आपला देव हा गोंधळाचा देव नाही. आणि काल मी तुम्हाला सांगितलं, आम्ही अवती अवतीभोवती पाहत होतो आणि ज्या ज्या लहानशा जागेत आम्ही राहत आहोत ती किती सुंदर आहे आणि तुमचं घर सुद्धा. बघा किती गोष्टींना चौकट असते. चित्रांना छान चौकट असते, वह्यांना वह्यांना नीटनेटकं मॅगझिन असतं, प्रत्येक मालमत्तेला कुंपण असतं, सीमारेषा असते. कुंपण ही सीमारेषा आहे. आपण जो बेसबोर्ड पाहतो त्याला आणि आपल्या जमिनीलाही चौकट असते. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्या सभोवती असल्या तरी जाणवत नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट नीटनेटकी दिसते, कुठल्याही प्रकारचा गोंधळ माजत नाही आणि सगळं काही सुरळीत चालू असतं. म्हणून तुमच्या घरात फापट पसारा कधीही वाढवू नका, नाहीतर जे हवं ते तुम्हाला कधीही मिळणार नाही. चला आता, बरेच जण अजूनही वस्तू वाढवतायत आणि वस्तूंवर पैसा खर्च करतायत आणि त्यातल्या बऱ्याचशा वस्तू कुठे आहेत तेही त्यांना माहीत नाही.
आमेन. त्यांचं काय झालं तेही त्यांना ठाऊक नाही. सेल होता म्हणून तुम्ही ते विकत घेतलं, छान सेल आणि स्वस्त मिळालं. यप, मी ते क्रेडिट कार्डवरून घेतलं, स्वस्तात सोडूच शकत नव्हते. एव्हाना तुम्ही विसरलाही असाल की ते आहे आणि मग दोन वर्षांनी पुन्हा गरज भासली की जाऊन दुसरं विकत घेता तुम्ही. पहिले करिंथ अध्याय चौदा वचन तेहतीस, देव अव्यवस्था माजवणारा नाही तर तो शांतीचा देव आहे. शांतीचा. जर तुम्हाला तुमच्या सामानाचं व्यवस्थापन करता येत नसेल तर कुणाकडून तरी करून घ्या तुम्ही ते नक्कीच. हम्म. क्रमांक दोन, तुम्हाला काही हवं असेल तर देवाला पुरवायला सांगा आणि विसरून जा. विसरून जाते. देवाला ती गोष्ट पुरवायला सांगा आणि विश्वास ठेवा की देव तुम्हाला योग्य वेळेला योग्य मार्गाने ती गोष्ट अवश्य देईल. ज्या गोष्टी केवळ देवच घडवून आणू शकतो त्या गोष्टी करण्याचा आटापिटा कधीही करू नका. समजा तुम्हाला चर्चमध्ये एखादी सेवा करावीशी वाटत असेल तर देवाला म्हणा, देवाला म्हणा की देवा, जर हे कार्य मी करावं अशी तुझी इच्छा असेल तर तू मला ते मिळवून दे. त्यासाठी त्यासाठी हवी असलेली पात्रता तुम्ही मिळवा. पण मग इतर कुणाला ती सेवा मिळाली तर वेडेपिसेही होऊ नका किंवा ती मिळेल की नाही या चिंतेतही राहू नका. देवावर विश्वास ठेवा, त्याच्याद्वारे मिळणाऱ्या अद्भुत शांतीचा तुम्ही अनुभव घ्या. ही सगळी वचनं वाचण्यासाठी माझ्याकडे पुरेसा वेळ नाही, कारण आजचा कार्यक्रम संपण्याआधी मला तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगायच्यात. पण याकोब अध्याय चार वचन एक दोन माझ्यासाठी जीवन परिवर्तन करणारं ठरलंय ते. याकोब एकची सुरुवात अशी आहे. याकोब अध्याय चार वचन एक या प्रकारे म्हणतं की तुमच्यामध्ये लढाया व भांडणे कशातून उत्पन्न होतात? त्या उत्पन्न होतात वस्तूंच्या हव्यासातून. आणि मग वचन दोन म्हणतं, तुम्ही इच्छा धरिता तरी तुम्हाला प्राप्त होत नाही. म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण राहतात. तुम्हाला हव्या असलेल्या वस्तू इतरांकडे पाहून तुम्ही हेवा करता, तुम्ही घात व हेवा करता. तुम्हाला जे हवं असतं ते मिळत नाही म्हणून तुम्ही भांडता व लढता. मोठं उत्तर आहे, तुम्ही मागत नाही म्हणून तुम्हास मिळत नाही. मला हे आवडतं. गोष्टी घडून याव्यात म्हणून आटापिटा करण्याची गरज नाही. प्रार्थना करा आणि देवाकडे मागा. जर ते तुमच्यासाठी योग्य असेल, देव योग्य दार योग्य वेळेला उघडेल नक्कीच. आणि जरी आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी मिळाल्या नाहीत तरी आपण देवाचा धन्यवाद करू शकतो, कारण त्याला ठाऊक आहे की आपल्यासाठी योग्य काय आहे ते. हे लक्षात घ्या. मला वाटतं आपल्यामध्ये असे लोक आहेत ज्यांना हव्या असलेल्या गोष्टी न मिळाल्यामुळे तणाव आलेला आहे आणि त्यांचा त्यासाठी आटापिटा चाललेला आहे. देवाकडे मागा, त्याच्यावर विश्वास ठेवा. जर ते योग्य असेल तर तो देईल. एक गोष्ट पक्की की देव देत नसेल तर तुम्हाला ते शक्य नाहीये. आमेन. मी सुद्धा देवाला तेच म्हणत असते, जर तू माझ्यासाठी काही करू शकला नाहीस तर माझ्यासाठी ते शक्यच नाहीये. मी अगदी शांत राहते आणि देवाचं कार्य पाहते. क्रमांक तीन, आहात तसेच राहा आणि लोकांना प्रभावित करणं थांबवा.
बघा, हे तणावमुक्त करणार आहे. बापरे, जर मला प्रत्येकालाच प्रभावित करावं लागलं असतं तर मी इथं मेलेल्यासारखीच झाली असते. तुम्ही अधिक चांगलं सांगू शकता. तुम्ही जे पाहता तेच मिळतं. म्हणजे मी तर अशी आहे, जशी मी सगळीकडे असते तशीच असते, फक्त एवढंच की लोकांमध्ये असताना मी मोठ्याने बोलते. पण जे मला व्यक्तिशः ओळखतात त्यांच्याकडून मला याविषयी छान प्रतिक्रिया मिळते. जी माझी जवळची माणसं असतात, जी मला ओळखतात, ते म्हणतात की खरंच जॉयस म्हणजे जॉयसच, जॉयसच. लोकांना प्रभावित करायची गरज नाहीये, इतरांपुढे दिखाऊपणाची गरज नाहीये, इतरांबरोबर स्वतःची तुलना करायचीही गरज नाही, इतरांशी स्पर्धा करायचीही गरज नाहीये. आहात तसेच राहा. क्रमांक चार, हळवेपणा सोडा आणि लगेच क्षमा करा. अपमान, राग, कटुता आणि अक्षमाशीलता या सगळ्या गोष्टी आपल्या हृदयात सगळ्यात जास्त तणाव निर्माण करतात. आणि बघा, क्रमांक पाच बघू आपण, आपली पापं कबूल करायला हवी, क्षमा मिळवायला हवी आणि दोषभावनेतून मुक्त होऊन जीवन आनंदाने जगायला हवं. कालच्या चुकांमुळे तुमचं आजचं जीवन नासवू नका. आणि क्रमांक सहा लक्षात घ्या, सूड उगवण्यापेक्षा लोकांवर आनंदाने दया करा. आपलं वागणं असं असतं, बघ तुझी लायकी नाहीये पण तरी मी विसरायला तयार आहे, हे तुमच्या मनात चालू असतं. तू जे केलेस त्यानंतर मी तुझ्याशी बोलायलाच नको खरं तर, पण एक सांगू का, मी सगळं विसरून जाऊन तुला दया दाखवीन, कारण मला स्वतःला दया हवी आहे. क्रमांक सात, मदत हवी असल्यास ती मागा. मला मदत कराल? क्रमांक आठ, निर्णय घ्या. प्रत्येक बाबतीत निर्णय घेणं टाळू नका. तुमच्यात जर निर्णय घेण्याची क्षमता नसेल तर हॉटेलमध्ये खाण्यासाठी काय मागवायचं याचा सुद्धा तुमच्यावर ताण येईलच, नाही का? क्रमांक नऊ, अतिसमर्पण नको. समर्पित राहा पण अतिसमर्पित नव्हे. नेहमी एक गोष्ट करा, कुठलाही शब्द देण्याआधी याचा विचार करा की तो पाळण्यासाठी तुम्हाला काय किंमत द्यावी लागणार आहे ते, आणि मगच तो शब्द द्या. बोलण्याच्या वेगवेगळ्या संधी ज्या मला मिळाल्या आणि वेगवेगळ्या गोष्टी करण्याच्या ज्या संधी मला मिळाल्या त्यातून मी हे शिकले. मी एखाद्या गोष्टीला मान्य होते पण मी त्यातली प्रक्रिया सुद्धा लक्षात घेते, कारण हे म्हणणं सोपं आहे की हो हो खात्रीने, हो आमेन आमेन, मला गृहीत धरा. <laughs> आणि मग तुम्ही म्हणाल की माझ्या जीवनाला मी आता इतकी वैतागून गेले. जेव्हा तुम्ही आपल्या जीवनाविषयी सतत तक्रार करत राहता तेव्हा ते एक दर्शक आहे की तुम्हाला बदलायची गरज आहे.
आमेन. मी म्हटलं तुम्ही बदलण्याची गरज आहे. ते एक चिन्ह आहे की तुम्ही बदलण्याची गरज आहे. याचा अर्थ याचा अर्थ असा की तुम्ही बदललंच पाहिजे. ओ या, मी तुम्हाला हे बऱ्याचदा सांगितलंय, तुम्ही तुम्ही तुम्ही, दुसरं कुणी नाही. म्हणजे तुम्हाला आणि मला बदलायची गरज आहे. अहो कष्टी आणि भाराक्रांत लोक हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, मी विसावा देईन. माझे जू आपणावर घ्या आणि माझ्यापासून शिका. शिका माझ्यापासून. नाती सुलभ करण्याचे सात मार्ग. क्रमांक एक, प्रत्येकाचेच जिवलग मित्र बनायला जाऊ नका. तज्ज्ञ लोक असं म्हणतात की एक मनुष्य फक्त तीन जवळच्या आणि चांगल्या मित्रांशी जुळवून घेऊ शकतो. जेव्हा तुम्ही प्रत्येकाचेच जिवलग बनण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्ही कुणाचेच मित्र बनत नाही. बघा, आपण बऱ्याच लोकांवर प्रेम करू शकतो, बऱ्याच लोकांचं कौतुक करू शकतो, बऱ्याच लोकांना चांगलं ओळखतोही, पण जवळचं नातं निर्माण होण्यासाठी बराच वेळ लागतो. क्रमांक दोन, लोकांनी निराश करू नये अशी अपेक्षा धरू नका. ते तसं करतीलच, ते तसं करतीलच. क्रमांक तीन, इतरांच्या गोष्टीत कधी लुडबूड करू नका. आणि बघा, दुसऱ्यांच्या समस्यांमध्ये नाक खुपसून बऱ्याच लोकांनी तणाव निर्माण केलाय. तुमच्या काय कमी समस्या? बायबलचा शब्द मला आवडतो की गुंतून पडणं. या जीवनात गुंतून पडू नका. क्रमांक चार, लोकांना नको असलेला सल्ला देऊ नका. क्रमांक पाच, लोकांवर टीका करण्यापूर्वी शंभर वेळा त्यांना सदिच्छा द्या. क्रमांक सहा, माफी मागा. याचा सराव करा. आता हे बोलताना ते मनापासून बोलण्याची तुम्ही दक्षता घ्यायला हवी. माफ करा. क्रमांक सात, प्रत्येक व्यक्तीतल्या सर्वोत्तम गोष्टींवर नेहमी विश्वास ठेवा. प्रत्येक. आमेन. ठीक आहे, तर आता आणखी काही गोष्टी पाहूया. आपली शांती राखा. आपली शांती तुम्ही गमावू नका. आपण त्याविषयी पाहिलंय की गोंधळात लोक ती गमावतात. शांती आपला वाटा आहे, आपण ती राखायला हवी, ती सांभाळायला हवी. आता मी झटपट काही गोष्टी सांगू इच्छिते. निर्गम अध्याय चौदा वचन चौदा, परमेश्वर तुमच्यासाठी लढेल आणि तुम्ही शांत राहा, तुम्ही शांत राहा. वाव. इयोब अध्याय तेरा वचन पाच, अहो तुम्ही अगदी गप्प राहाल तर किती बरे. यात तुमचा शहाणपणा दिसेल, यात तुमचा शहाणपणा दिसेल. <laughs> यशया अध्याय सव्वीस वचन तीन, ज्याचे मन तुझ्या ठाई स्थिर झाले आहे त्याला तू पूर्ण शांती देतोस, कारण त्याचा भाव तुझ्यावर असतो, कारण त्याचा भाव तुझ्यावर असतो. चिंता ही तुमचं मन समस्येभोवती गोलगोल फिरवत ठेवते, पण जेव्हा तुम्हाला कळतं देवच त्यातून मार्ग काढेल तेव्हा तुम्ही शांतीत राहता. फिलिप्पेकरास अध्याय चार वचन चार ते सात ही वचनं सांगतात ते शांती आणि आनंदाविषयी. प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, पुन्हा म्हणेन आनंद करा. कशाविषयी चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टींविषयी प्रार्थना आणि विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. म्हणजे देवाची शांती तुमचे अंतःकरण व विचार ख्रिस्त येशूत राखील. आनंद तणाव दूर करत असतो. हसा आणि तणाव पळवून लावा. हसा आणि चांगलं आरोग्य मोफत मिळवा. तुम्ही म्हणता माझ्या जीवनात हसण्यासारखं काहीच नाहीये. आहे, तुम्ही नीट विचार केला तर तुम्ही स्वतःच खूप मजेशीर आहात. येशूने म्हटले, योहान अध्याय सोळा वचन तेहतीस, माझ्या ठाई तुम्हास शांती मिळावी म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहेत. या जगात तुम्हाला क्लेश होतील तरी धीर धरा, मी जगाला जिंकले आहे. मी जगाला जिंकले आहे. आणि ठाऊक आहे का, वैज्ञानिकांनी शोध लावलाय की आनंद हा तणाव पळवून लावतो. विज्ञानाने हे सत्य सिद्ध केलंय, त्याला नावही दिलेलं आहे, त्याला सकारात्मक मानसशास्त्र असं म्हणतात. पण एक सांगू, देवाला हे आधीच ठाऊक होतं. खरं सांगते, तज्ज्ञ लोक त्यांच्याकडची माहिती देतात तेव्हा मला गंमत वाटते. हो, शास्त्रज्ञ आता आपल्याला सांगतात की तणाव मुक्तीचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे आवडणाऱ्या गोष्टी करणं होय. हॅलो, मी काही शास्त्रज्ञ नाहीये, पण मी तुम्हाला काल सांगितलंय नाही का, आनंदी हृदय उत्कृष्ट औषध आहे. बघा, आवडणाऱ्या गोष्टी केल्यावरच तुम्हाला आनंद मिळतो नाही का? सांगा ना तुम्ही मला. आमेन. घरी गेल्यानंतर पुढच्या काही दिवसांसाठी मी एक योजना आखली आहे. तुम्हाला कसं कळेल मी काय करणार आहे ते? बघूया, मला तरी ते नेमकं सांगता येतंय की नाही. आज मी आज मी इथून इथून जाणार आहे आणि कुणीतरी माझ्यासाठी कॉफी बनवणार आहे आणि ती घेऊन मी घरी जाणार आहे आणि मग घरी मला घरी घेऊन जाणाऱ्या विमानात माझ्या सोबत्यांबरोबर मी छान आनंद लुटणार आहे. हो, मी आनंद लुटणार आहे. मी आधीच ठरवलंय मी आनंद लुटणार आहे. आणि सभेमध्ये काय चुकलं किंवा काय सुधारायला हवं त्याविषयीच्या चर्चेची ती वेळ असणार नाही. पुढच्या वेळेला तुम्ही आपल्या नातलगांकडे जाल तेव्हा मन तयार करा की तुम्हाला ते आवडत नसेल तरी त्यांचा आनंद लुटा तुम्ही. बायबल म्हणतं की स्त्रीने आपल्या पतीचा आनंद लुटायला हवा. आमेन. आणि मी आधीच ठरवलंय की घरी जाताना मी हसत खेळत जाणार आहे आणि म्हणून माझ्यासोबत विमानात जे असणार आहेत त्यांनी तयार राहा. मी सेंट लुईसला जाणार आहे, माझ्या आवडत्या हॉटेलमध्ये खाणार आहे. त्यांचं बाहेर लहानसं आवार आहे आणि त्या आवारात बसून मी भोजनाचा आस्वाद घेईन. या गोष्टींचा विचार करून मी आज चांगला संदेश देतेय. तसंच आहे, खरं सांगते. मळणी करणाऱ्या बैलाच्या तुम्ही मुसक्या बांधता कामा नये. जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा तुम्ही जो आनंद लुटणार आहात त्याचा विचार करायला हवा. तो आनंद लुटायला हवा तुम्ही. पण मी आनंद लुटण्याचा विचारच करू शकत नाही. मला हवे फक्त काम, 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 काम. एवढ्या आनंदासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. ओ हुतात्मा बनणं थांबवा. काही जण स्वतःला खुश करण्यासाठी काहीच करत नाहीत आणि काही केलं असतं तर तक्रारीला जागाच उरली नसती. हो, हे छान आहे. मी माझी शांती राखून शहर सोडणार आहे. ब्रेक घ्या, जे आवडतं ते करा. एवढंच काय, मी उद्या काय करायचं तेही ठरवलेलं आहे. तुम्हाला ते सुद्धा ऐकायचंय? मी सकाळी उठणार आहे, माझ्या रोजच्या शिरस्त्याप्रमाणे मी देवाबरोबर वेळ घालवणार आहे, मग चालायला जाणार आहे, मग प्रार्थना करणार आहे, मग मला पॅकिंग करायचंय ते मी करणार आहे, मग मी जे पुस्तक हाती घेतलंय ते संपवून त्याचं थोडंसं संकलन करणार आहे आणि मग मी डेव्हसोबत भोजनाला जाणार आहे आणि पास्ता खाणार आहे. आठवड्याला एकच पास्ता ही माझी मर्यादा आहे. तो गोड खाण्याचा दिवस असणार. वाव, किती छान दिवस असणार आहे. आणि एक सांगू, येणाऱ्या आठवड्यात आम्ही आणखी एका ठिकाणी प्रवास करणार आहोत आणि मी टीव्हीवर एक कार्यक्रम करणार आहे. पंचेचाळीस मिनिटांची मुलाखत आहे आणि पंचेचाळीस मिनिटांचा संदेश एवढंच आहे. कारण या सगळ्या कार्यक्रमांच्या दरम्यान मी आनंद लुटण्यासाठी वेळ काढतीये आणि त्यामुळे मी थकून जात नाही आणि मी तणावग्रस्तही नसते. आमेन. आणि लक्षात ठेवा, तुमच्या जीवनात तुम्ही जे काही करत असाल तेव्हा स्वतःवर दया करा आणि जीवनाचा थोडा आनंद लुटत जा. आणि मग तो पाच मिनिटांचा का असेना किंवा लहानशी सुट्टी किंवा सगळ्या गोष्टींपासून दूर जाऊन दोन दिवस का असेना, जर तुम्ही काही एक न करता फक्त काम काम, चिंता चिंता, झोपणं नाही, नेहमी बाहेरचं खाणं असं केलं तर तुमचा निभाव लागणार नाही. तुम्हाला नेहमी तणावयुक्त राहण्याची गरज नाही. येशूने म्हटलं, अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्वजण माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हास विसावा देईन. माझे जू आपणावर घ्या आणि माझ्यापासून शिका. माझ्यापासून माझे जू आपणावर घ्या आणि माझ्यापासून शिका, माझ्यापासून. चला देवाची स्तुती करा. आमेन. धन्यवाद प्रभू. ही अद्भुत गोष्ट नाही का की तुम्हाला तणावयुक्त जीवन जगण्याची काहीही गरज नाही? मत्तय अध्याय अकरा वचन अठ्ठावीस एकोणतीस मध्ये येशूने म्हटलं, अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हास विसावा देईन. मी जो मनाचा सौम्य व लीन आहे त्या माझे जू आपणावर घ्या आणि माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या जीवांना विसावा मिळेल. धन्यवाद. तुमचा दिवस चांगला जावो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.